कळवण सुरगाण्याचं राजकारण तापलंय. विधानसभेच्या रिंगणात इच्छुक उमेदवार सुरगाण्याचे नगरसेवक रमेश थोरात यांनी उडी मारताच विद्यमान आमदार नितीन पवार आणि माजी आमदार JP गावितसह अन्य राजकारण्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. तर एकीकडे आगामी निवडणुका बघता राजकारण्यांकडून जोरदार मोर्चे बांधणीची तयारी सुरू करण्यात येत आहे, तर दुसरीकडे इच्छुक उमेदवार रमेश थोरात यांनी झंझावाती प्रचार दौरा चालू केल्यानं सगळ्याच राजकारण्यांचे धाबे दणाणले आहे. तर गावभेटीदरम्यान तमाम जनतेसह तरुणांचा थोरात यांना मोठा पाठिंबा असल्याचंही सांगितलं जातंय. येत्या विधानसभेत कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आमदार कोण होईल याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. मात्र रमेश थोरात यांनी गेल्या महिनाभरापासून गावभेटी द्यायला जोरदार तयारी सुरू केली आहे. कळवणच्या आप्पाश्री लॉन्स येथे नुकताच कार्यकर्ता मेळावा देखील घेण्यात आलाय. या मेळाव्यात अनेक कार्यकर्त्यांनी तालुक्याच्या विकासाबाबत आपली मनातली खदखद थोरात यांच्यापुढे व्यक्त केली. यावेळी रमेश थोरात यांचे निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून विधानसभेची जोरदार चर्चा सुरू असल्याचं दिसून येत आहे.
उमेदवाराच्या विषयी तगडं आव्हान असं काही वाटत नाही. त्याचं एक कारण महत्त्वाचं की कळवण सुरगाण्याची जनता ह्या दोघांना विटलेली आहे. दोघांच्या घरात 50-50 वर्षे सत्ता दिली तरी पण प्रत्येक रस्त्याला खड्डे हे फायनल आहे. लोकांना बरेचसे सुरगाणा तालुक्यात म्हटलं तर आरोग्याच्या सुविधा नाही, साधा बस डेपो नाही, तिथं बसेस येत नाही, बस आली तर परत रिटर्न जात नाही. अशा पद्धतीने ह्या दोघांचा विकास आहे. दोघं आजी माजी आमदारांना लोकांनी सत्ता दिली आणि खूप वर्षानुवर्षे त्यांनाच दिली आणि मग एवढं असताना काहीच विकास नाही म्हणून लोकांनी निर्णय घेतलेला आहे. लोकांनी निर्णय घेतला, सर्वसामान्य जनतेने निर्णय घेतलेला आहे की नवीन चेहरा देणार आहे आणि लोकांच्या याच्यातून आम्ही उमेदवारी करत आहे. आम्ही काय ही स्वतः ठरवलेली उमेदवारी नाही, सर्वसामान्य जनता, भगिनी, बंधू ह्या गोरगरीब जनतेने उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून आपण करतोय. म्हणून मला काही वाटत नाही तगडं आव्हान. हे जे इलेक्शन आहे किंवा हा जो मतदान होणार आहे ते सर्वसामान्य जनता, तरुण युवक, महिला भगिनी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते यांनी हे हातात घेतलेले आहे आणि आजच त्याचा चित्र हे स्पष्ट आहे.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.